घडलेला महाराष्ट्र कसल्याबद्दल किंवा निसर्गाचा भारत कसला म्हणतात, ते आज हे साहसी पर्यटन लक्षात आलं. तहसीलदार साहेबांनी खरं तर हिमाचलच्या व्हॅलीमध्ये एकदा त्यांनी ट्रॅकिंग केली होती, पण आज ते म्हटलं की फार मोठ्या पल्ला मी 600 फुटाचा लांबचा गाठलेला आहे. खरं तर हे फार मोठं म्हणजे आयुष्यातलं एक वेगळा अनुभव आपल्या सर्वांच्या वाट्याला येतोय आणि हा सगळा अनुभव प्रत्येकाने घेतला पाहिजे. आताच्या तरुणांना जर साहस वाढायचा असेल तर हे दऱ्या करून केलं पाहिजे, डोंगर दऱ्याचा प्रवास केला पाहिजे. कारण माझा इतिहास माझ्या शिवरायांनी उभा केला आहे आणि शिवराय म्हणजे ह्या जगाचा आदर्श प्रशासक राहिलेले आहेत. आणि म्हणून आजचा जो आम्ही जो प्रवास अनुभवला, साक्षात मी छत्रपती शिवरायांचा जयघोष करत होतो. मला आनंद वाटला, अभिमान वाटला की शिवराय कशा पद्धतीने मावळ्यांना त्यांनी घडवलं आणि कशा पद्धतीने आज दिल्लीच्या तख्ताला त्यांनी हलवलं आणि अटकेपर्यंत हा स्वराज्याचा ध्वज ते घेऊन गेले. माझा सॅल्यूट आहे माझ्या राजाला, असा राजा होणे नाही.
दादा, साहसी पर्यटनाच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचं पाऊल होतं. ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना आपण काय शुभेच्छा द्याल?
नाही, हे जी आमची जी टीम आहे, ज्याच्यामध्ये सन्मान्य दीपक विसे असतील, त्यांच्या मिसेस सन्मान्य कुसुम विसे असतील, किंबहुना आमचे शांताराम बामणे असेल, आमचा विनोद रायकर असेल, किंबहुना सिद्धार्थ कसबे असतील, किंबहुना विजय कारेकर असतील, आमचा कारले असेल खेडचा, ही सगळी जी टीम आहे आणि ट्रॅकर्स जी आहेत यांचं कौतुकच केलं पाहिजे. अतिशय चिवट पद्धतीने या कार्यक्रमाला त्यांनी एक वेगळा निर्णायक पर्याय आज महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे. आणि एवढी मोठी लांब पल्ल्याची व्हॅली आणि तिरंगा फडकतोय 351 फुटाचा आज हा म्हणजे मला शब्दच नाही की ह्या मुलांनी आपली स्वतःची जी इच्छाशक्ती आहे किंवा जे विजन आहे ते आज प्रगतीपथावर ठेवलेलं आहे. आणि निश्चितपणे सगळ्याच तरुण तरुणींना हा आदर्श घ्यावा लागेल. मला या टीमचा सार्थ अभिमान आहे महाराष्ट्र शासनासमोर, पर्यटन विभागासमोर. आणि ॲडव्हेंचर्सच्या बाबतीमध्ये आम्हाला काय करावं लागेल, तहसीलदार इथं माझ्याबरोबर आहेत. आम्ही निश्चितपणे याच्यामध्ये अतिशय जबाबदारीचं पाऊल आणि निर्णायक पाऊल उचलू, एवढंच मी तुम्हाला सांगेल.
दादा, या ठिकाणी हा जो काही तालुका आहे तो पर्यटन तालुका आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की ज्या काही भौतिक सुविधा पर्यटकांना मिळायला पाहिजेत की टॉयलेट असेल, बाकीच्या ज्या काही सुविधा असतील, त्यांचा अभाव या ठिकाणी दिसतोय, त्याबद्दल काय सांगाल?
काय मधली 5 वर्षे माझाच अभाव झाला होता, मलाच घरी पाठवलं होतं सर्वांनी. तालुका पर्यटन केला आमदार शरद सोनवणे यांनी. पर्यटनचा प कोणाला माहीत नव्हता, पण आज संपूर्ण भारताचा एकमेव पर्यटन तालुका म्हणून जुन्नर तहसीलचं नाव आहे. आणि त्यामुळे ते सुरुवातीला 2018ला मी तो मंजूर करून घेतला. 19ला निवडणुकीमध्ये माझा हलक्याशा मताने पराभव झाला. 5 वर्षे आपले असेच गेले वाया, पण तो आता मात्र पुन्हा एकदा आम्ही या बाबतीतली कंबर कसलेली आहे. तुम्ही ज्या ज्या मागणी कराल, कारण आमच्यापेक्षा तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला काय हवं आहे तुम्ही करा, तुम्हाला काय नको आहे हे ज्यावेळेला तुम्ही त्याची लिस्टिंग कराल त्यावेळेला प्रशासन माझ्याबरोबर, मी स्वतः आमदार म्हणून आहे विधिमंडळातला, जे 288 महत्त्वाचे घटक जे राज्यातून निवडून जातात त्यापैकी मी एक आपल्यासमोर आहे. मी आपल्याला खात्री देतो पर्यटकाची कुचंबना होणार नाही आणि ह्या तालुक्याचं पर्यटन वाढेल एवढा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देतो.
धन्यवाद.
दादा, 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही जनतेला काय आवाहन कराल आणि काय शुभेच्छा द्याल?
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एकच आव्हान करेल, हल्ली तरुणांचं स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि अंमली पदार्थाकडं जास्त कल झालेला आहे. ब्राऊन शुगरचं प्रमाण कॉलेजच्या मुलांमध्ये जास्त आहे. आपली ही संस्कृतीच नाही आहे. मला असं वाटतं की आपल्याला जर भारताचं जर तारुण्य जर उभं करायचं असेल, भारत जर सशक्त करायचं असेल तर तरुण आणि तरुणींनी सशक्त राहायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे आणि अशा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये तुम्ही फिरले पाहिजेत आणि स्वतःला एकदम बिल्टअप केलं पाहिजे, स्वतःची तब्येत सांभाळली पाहिजे आणि निर्णायक पद्धतीने भारताला पुढं घेण्यासाठी आपण चांगल्या चांगल्या ॲडव्हेंचर्स गेममध्ये किंवा पोषक गोष्टीमध्ये आपण त्याच्यामध्ये प्रगतीचा पाऊल टाकलं पाहिजे. प्रजासत्ताक सोपा नाही आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी प्रजासत्ताक दिले आपल्याला. घटनेचा विचार करत असताना तळागाळातला माणूस हा श्रीमंताबरोबर बसला पाहिजे, त्याच्या ताटात जेवला पाहिजे, अशी असलेली समानता करता या प्रजासत्ताकच्या घटनेच्या निमित्ताने संविधानाने आपल्याला दिलेली आहे. ती जर सांभाळायची असेल तर आपण सर्वांनी चांगलं काम केलं पाहिजे. ते म्हणतात ना, लाए है तूफान से हम किश्ती निकाल के, इस देश को रखना बच्चों संभाल के. या तरुणाला आम्ही आव्हान करतो की देश फार संघर्षातून आलाय, खूप असलेला जाज्वल्य असलेल्या आगीतून आलाय. अनेकांची फाशी झाली, अनेकांचा देहत्याग झाला, अनेकांचं समर्पण झालं, अनेकांचा त्याग झाला, अनेकांचे कुटुंब वाऱ्यावर गेले, लोकांची तुळशीपत्र डोक्यावर ठेवले, कुणाचे विधवा महिलांचे बांगड्या फुटल्यात, कुणाचे बाप डोक्यावरच्या छत्रछाया गेल्यात. ह्या भारताला फार मोठा इतिहास आहे. हात जोडून विनंती करतो प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने, तरुणांनो सावध व्हा, देशाचा विचार करा, स्वतःपेक्षा देश महत्त्वाचा आहे, राष्ट्र प्रथम असलं पाहिजे. माझ्या विवेकानंदाचा भारत, माझा बाबासाहेबांचा भारत, माझ्या शिवरायांचा भारत, माझ्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंचा भारत, माझ्या असल्या महापुरुषांचा भारत, याला आपण एकत्रपणे जपलं पाहिजे. आणि पाश्चात्यामधलं जे चांगलं आहे तेवढंच अनुकरण करा, वाईट गोष्टीला सोडून द्या. एवढंच आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी माझ्या महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला विनंती करतो आणि नम्रपणे त्यांना अशा पद्धतीची मी भावना व्यक्त करतो, त्याचा त्याने स्वीकार करा अशी सुद्धा या ठिकाणी मी भूमिका मांडतो.
दादा, 5,000 जे काही कोटी आपण म्हणला होतात की पर्यटनासाठी उपलब्ध करणार जुन्नर तालुक्यासाठी, तर त्यामधल्या नाणेघाटाला किती भेटतील याबद्दल काय सांगाल की जर
बघा, जुन्नर तालुका हा तालुका पर्यटन झालेला आहे, याच्यामध्ये सर्वांगीण विकास होणार आहे. 5,000 कोटीचा DPR आपण मंजुरीसाठी ठेवतो आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कप्पे आहेत, वेगवेगळे पार्ट आहेत. त्याच्यामध्ये जसं धार्मिक आहे, जसं गडकिल्ले आहे, जसं साहसी पर्यटन आहे, जसं उद्या ॲडव्हेंचर्स गेम आहे, नौकानयन आहे, या वेगवेगळ्या क्षेत्राला जसं पैसे आपल्याला द्यावे लागले, लेणे आहेत आपल्या, त्याचे रस्ते दुरुस्त करायचे, लेण्याच्या काही डागडुज्या करायच्या, हा सगळा फंड आपला वितरित होत असताना आपण हा 500 कोटी रुपये आम्हाला आलेला महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधून पर्यटनाच्या 500 कोटी दरवर्षी आम्हाला मिळालं पाहिजे. नाही 500 दिले तर आम्हाला किमान 250 कोटी तर दिले पाहिजे. आणि एवढा पैसा आम्हाला जर आला दरवर्षाला पर्यटनमधून तर आम्हाला लवकरच 10 वर्षामध्ये आम्हाला हा पर्यटन तालुका जगाच्या उंचीवर घेऊन जायला आम्हाला काही अडचण वाटणार नाही.
Thank you.
धन्यवाद.